स्वातंत्र्य सैनिक माधवराव माने अप्पा यांचे वयाच्या 101 या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांच्यावर भारती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. गेल्याच वर्षी त्यांनी आपल्या वयाची 100वी पूर्ण केली होती. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच अनेकांनी त्यांच्या बालाजीनगर रस्त्यावर असलेल्या निवासस्थानी धाव घेऊन त्यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेत त्यांना श्रद्धांजली वाहिले. त्यांच्यावर शासकीय इतमामात सांगली शहरातील अमरधाम स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी त्यांच्या स्वातंत्र्य चळवळीतील लढ्याच्या आठवणींना उजाळा दिलाय. शाळा सोडल्यानंतर त्यांनी 1942च्या चळवळीत उडी घेत तासगावच्या मामलेदार कचेरीवर युनियन जॅक उतरवून तिरंगा फडकावला. क्रांतिकारकांना ठार मारणाऱ्या फौजदारांच्या घरावर बॉम्ब टाकण्यात त्यांचा सहभाग होता. याच प्रकरणात तासगाव, नाशिक, विजापूर, धारवाड येथील तुरुंगामध्ये 9 महिने कारावास भोगला.